आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे ओट्स आणि नाचणीची इडली. सकाळचा हलका फुलका नाश्ता, पौष्टिक एकदम. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा. चला तर मग आता रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे 3 कप ओट्स घेतलेले आहेत, 4 जणांसाठीचा बनवलेला आहे हा नाश्ता. तर 3 कप ओट्स घेतले, ते आपल्याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये असं रवाळ दळून घ्यायचं. आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे दळून घ्यायचा आहे, जास्त बारीक नाही करायचं. एकदम छान होते हे इडली आणि चव पण खूप छान लागते आणि पौष्टिक आहे. ओट्स तर आपण वेट लॉससाठी नेहमी खात असतो, तर नेहमी नेहमी ओट्स खात नाही म्हणून खावेसे वाटत नाही, म्हणून हा उत्तम पर्याय आहे. आणि आता हे 1.5 कप नाचणीचं पीठ घातले, मिक्स केले आणि आपल्याला ह्याला आता भिजत ठेवायचे रात्रभर. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही सकाळी भिजवून सोडा वापरून बनवू शकता, पण मी बिना सोड्याची बनवणार आहे. तर फर्मेंट होण्यासाठी रात्रीच भिजवून ठेवायची. आता थोडं थोडं पाणी घालायचे आणि मिक्स करून घ्यायची. माझ्या अशाच छान छान पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. असं छान मिक्स करून घ्यायचे, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. ओट्स थोडेसे चिकट असतात त्यामुळे गुठळ्या बनू शकतात. उन्हाळ्यामध्ये नाचणी हे थंडावा देते शरीराला, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाचणी खायलाच हवी. छान मिक्स फेटून घ्यायचे व्यवस्थित. मस्त झाले. आता झाकून ठेवायचे, सकाळपर्यंत छान फर्मेंट झालेले पाहू शकता. त्यामध्ये थोडा रवा घालायचा आहे, पाव कप, नाही घातला तरी चालेल, आणि मिक्स करून घ्यायचे.
आणि 5-7 मिनिटासाठी हे रेस्ट होण्यासाठी ठेवायचे, म्हणजे रवा फुलण्यासाठी. ह्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या टाकल्या तरी चालतील. मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचे. सांबरची बिलकुल गरज नाही पडत. तुम्हाला आवडत असेल तर सांबर बनवलं तरी चालेल. याला सॉस बरोबर, दह्याबरोबर किंवा नारळाची चटणी केली तरी चालेल. तर स्टीमरमध्ये पाणी ठेवायचे, तोपर्यंत आपण हे इडली पात्र तयार करून घ्यायचे. थोडं थोडं तेल लावायचे, म्हणजे आपली इडली पटकन निघेल. आणि त्यामध्ये आता आपलं हे बॅटर टाकायचे. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली तयार होते. आणि हा खूप छान नाश्ता आहे. सकाळी सकाळी हलका फुलका, पचायला हलका आणि पौष्टिक पण आहे. वेट लॉससाठी सुद्धा, जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी सुद्धा छान पर्याय आहे. तर आता आपल्याला याला मीडियम टू लो फ्लेमवरती 10 मिनिटासाठी छान वाफवून घ्यायची. मस्त फुगलेली पाहू शकता. हे सुरीचं टोक एकदम क्लीन निघतंय, म्हणजे आपली इडली तयार झालेली. आता काढून घ्यायची. वा, काय मस्त फुगलेली पाहू शकता. एकदम स्पॉन्जी जाळीदार बनलेली आहे. वा, जबरदस्त दिसते. तर काढून घ्यायची इडली सर्व आपल्याला. क्या बात है.
मस्तच झाले. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करा की ही इडली कशी वाटली तुम्हाला ते. खूपच छान झालेली. तर चटणी बनवून घ्यायची. नारळ डाळवं घालायचे 2 चमचे, हिरवी मिरची आणि आलं लसूण 3-4 पाकळ्या जिरं आणि मीठ घालून आपल्याला फिरवून घ्यायची. पाणी घालायचे, पातळ सरसरीत बनवायची, म्हणजे आपण सांबर बनवत नाही आहोत ना त्यामुळे. आणि आज कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना काही वापरलेला नाही, अशीच बनवली. मस्त झालेली. तडका द्यायचा आहे आता. तडका पॅनमध्ये तेल घातले 1 चमचा, त्यामध्ये राई घालायची म्हणजे मोहरी घालायची, लाल 2 हिरवी मिरची आणि कढीपत्ता. मस्त तडका झालेला आहे. तयार झाली आपली आता ही चटणी पण. तर ही झटपट आपला नाश्ता तयार झालेला आहे, हलका फुलका. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.